हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, ओम साईराम. गणपतीचा आज गणपती बाप्पाचा आज अ, तिसरा दिवस आणि फुल मज्जा केली आम्ही दो- दोन दिवस. आमची छोटू दाखवू काय? ही आमची छोटू. हाय कर छोटू, हाय कर. आणि इकडे आपला ब्लॉग बघतात आणि इकडे आयशा. अच्छा हाय. चला आता बाबा बाप्पाचं दर्शन घेऊया. आमचा दादू चहा घ्यायला बसला. दादू हाय, हाय कर. आणि इकडे पूजा चालली. भाऊ बाप्पाला हार घालतोय. हा बघा आपल्या बाप्पाचा तिसऱ्या दिवसाचा रूप.
या पुढे ना इथं छोट्या बाप्पाच्या इथे.
लाल बावटा झालेली नाही. हाय. सुख करता दुखर्ता वरता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उत शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती दर्शन मात्रे माळ कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फळा तुझ गौरी कुमार.
इथं ठेव समोर टेबलवर ठेव.
हाय फ्रेंड, आता आरती विरती झाली, आता मस्त की नाश्ता करू आणि नंतर दिवसाची. फ्रेंड आता आम्ही चाललो बारापाड्याला आणि बारापाड्याचे कुठे कुठे जातो ते बघा. मस्त की खूप मज्जा येणार आज ब्लॉगमध्ये आणि नवीन नवीन गणपती बघायला भेटणार आहेत, नवीन नवीन गावं. चला तर नवीन नवीन माणसं. चला आता आपण भेट बघूया गणपती. खूप सारे आज सगळे दिवसभर फिरणार आहोत आम्ही. आणि इकडे आमचे छोटू पण तयार झाले. छोटू हाय. आणि तिकडे आयशा, आयशा आणि आणि ताई. ताई दाखव, ताई उभी राहा, ताई उभी राहा, कशी दिसते दाखव.
धर ना. थांबा एक मिनिट जरा.
आणि इकडे यांचे मेकअप शेकअप चालले.
त्या बांगड्या जातात का तुझ्या हातात त्या छोट्या?
आशा बीबी बघ,
हा, एक नंबर आहे.
भारी वाटते ना?
हा गुहेमध्ये. हाय फ्रेंड, इकडे बघा स्वर्गाची वाट, एक नंबर वाटतोय ना रस्ता मस्त. हाय हाय जिमा, दक्षू कुठे? बाबा हाय हाय.
उंदीर मामा बसलाय बघ, उंदीर मामा.
इकडे बाईचा गणपती आणि हे आमची आई. आई हाय
हाय ते बघ ना.
हाय.
हो चालू दिसेल ना, तुम्ही थांबलेलो.
हो का? नाही आम्ही जेवायला नाही, आम्ही चाललो. ताई हाय. ओय अरे बाबा बाबा हाय.
हाय बाय केल्यात ना.
हो ना, हाय करा.
जय श्रीराम.
हाय फ्रेंड, आता आम्ही बाई बाईकडचे गणपती बघितला आणि बाईंच्या शेजारचे गणपती बघा किती सुंदर आहेत. सगळीकडचे गणपती बघितले त्यांच्या शेजारचे, किती मस्त गणपती आहेत बघा. आहेत का निखिल भाऊ?
नाही.
आता आम्ही बारापाड्यावरून चाललो बलवलीला. बलवलीच्या आता आमच्या मावशीच्या घरचा गणपती बघा किती सुंदर आहे. हा बलवलीचा.
ए, गणपती बघ आई एकविरेचा.
हाय फ्रेंड, इकडे बघा आम्ही कुठं आलो. अय हाय करा. आम्ही बारा वाजता निघलो, नाही साडे अकरा का जामच माणसं. अरे बाबा चकुलीचा घागरा बघ, चकुलीचा घागरा बघ. आधी ऐकर ऐकर ऐकर.
हायकर व्हिडिओ मध्ये दिसशील तू, हायकर.
अरे ताई ये काय लाजतय बघा, उंदीर चालवलेत आम्ही. बाय बाय हो, बाय बाय. अण्णा चला.
आता रे आमचं खुश, आमचं लय खुश.
ईश्वर कलाकारांची माकार बघ. हो ना, अजिबात आयडिया देणार नाही. हाय हाय फ्रेंड, आपण आता अक्षयच्या ताईकडे आणि इकडे बघा आई बाबा आणि भाऊ. ताई कामाला गेले आणि इकडे ए, या तू.
तो आता मावली ना.
हाय.
पडा पडा पाया पडा. आणि आता आम्हाला ईश्वर सुद्धा जॉईन झालेला आहे. भारी बनवले भाऊ. भाऊ आम्हाला आयडिया नाही देत स्वतः गपच्या गप. द्या द्या प्रसाद द्या. आणि गणपती स्वतः भाऊही बनवलाय ना भाऊ? स्वतः स्वतःच्या हातात स्वतः गणपती बनवलाय भाऊही. बोल ईश्वर. हाय फ्रेंड, आम्ही आता गुड्डींच्या घरी आलो आणि बघा डेकोरेशन गुड्डींचा. आणि इकडे गुड्डी सुद्धा आहे. गुड्डींच्या माहेरी आल्या. इकडे परी आई कुठे आहे? आई आई तिकडे सोय करण्यात बिजी आहे ना आई? काकी काकी पण नाही वाटत.
कामाला गेली.
हो बघितलं ते सगळे टेम्पोतच आहे.
तिथंच आहे सगळी.
तू पण चालले ना का नाही? तू आई चालले ना? मग तेच बोललो घरात कोण नाही. गणपतीची मूर्ती बघा, गुड्डीच्या माहेरचा गणपती ना. गुड्डी बोल गुड्डी काहीतरी.
काय म्हणू?
गुड्डी लय खुशी, गालावर खली पडले गुड्डीच्या माहेरी आले तर.
पडणार.
हाय फ्रेंड, आम्ही आता सोनूकडे आलोत पूजेला आणि आमची सोनू बहीणजी दिसतोय बघ.
तापले आहे औषध
गणपती बरोबर मापात घेतलाय हो. हो नमस्कार. हो.
काहीच वाटत असतं दोघाही काही दोघाहीच वाटत असतं.
हो. मग
ते तांदूळ आता पर्यंत
जोडण बसले ना. हो.
नाही पाय पडू आपण
उठा उठा.
यश, अरे पूजा उरकली तू आता म्हणालास
कुठे?
म्हणावा लागतच काय रे?
नाही सांग.
अरे यश, टी शर्ट मस्त वाटते का नाही यशला? माझ्या काकू नाही आली
नाही.
Hi guys.
हाय.
अय मामी चाल लवकर.
आई आई लवकर आलं, लवकर आलं.
मग
दाखवायला भेटेल हो ताईच्या पालखा
हो ना, मग कोण कोण आला होता तो? आम्ही आला तर अक्षयच्या घरी आणि आमची अक्षयची छोटी बघा. बापूस कुठे? अक्षयचा गणपती. बाबाई
बाई ये ये.
आई बाबा.
बा कामाला गेले बाई बस.
हो. आणि हा सिद्धूचा गणपती मस्त गोवर्धनचा डेकोरेशन केलाय बघा.
श्रीकृष्ण
श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचललाय तो,
श्रीकृष्णाने परत उचलून घेतलाय.
भारी.
पाकिट भरून पैसे घेऊन आले.
इकडे बघा ईश्वरच्या घरी आलो आणि फुल सोय होणार आहे आता मम्मीकडून.
पाटील भरायला आली पोर.
ए, पाकिट भरून आले पोर पैशांचा.
मग बघा ईश्वरचा डेकोरेशन मम्मीने केलाय सगळा ना. मम्मी
मी नाही केलं तर मग
मी कधी आलतो?
काय ना आपण
हे आपण गणपतीला मस्त आणलेत ना हो.
हा नाही मम्मीला
गणपतीला ठेवू का? शिजून खायला सांगू का?
गणपती आणला का कोण लहान सांगा पडलं.
गणपती आणला
गणपती आणलं
तू गणपती
त्याला खेळायला दुधात पैसे
आणलंच नाही.
ईश्वर बोलला तयारी करून ठेव तू, मी येतो.
इकडे बघा आमची मम्मी.
राहू दे मम्मी, आम्ही बसत नाही.
मम्मी बघा, मम्मी दुपारी देवाला पण झोपत आणि मम्मी पण झोपते.
देव झोपन दाम तुला थंड बिंड देत.
नको परीला.
ए मला वाटणी.
होय दोघी ना होते.
हा.
ए तू नाही दिस मला वाटणी.
तूच दे माझ्या पोरी बिरी ना.
नोट बघ नवी आणली आताच, मग बँकेत जाऊ.
हे बघ गणपती हो बापाच्या पोरीच नाही का?
ह्यो एका जागा.
बाप्पाचा आज चौथा दिवस बघा. बाप्पा थोडा जाडा झाला आता, थोडा खाऊ खाऊन. हा आपला बाप्पा.